नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ हा स्पेशल होणार आहे, इंटरेस्टिंग होणार आहे. आपण कुर्डवाडीवरून धाराशिवमध्ये गेलो होतो आणि धाराशिववरून डायरेक्ट सोलापूरला आलो. रस्ता चांगला होता, गाडीचा स्पीड मात्र त्यावेळेस 100चा होता, कारण रस्ता होता चांगला, उशीर झालेला होता म्हणून आपण थोडंसं फास्ट आलो. पण कन्फ्यूज डोक्यामध्ये, उशीर तर झालेला आहे, स्पीड तर वाढवायचा नाही, गव्हर्नमेंटचं लिमिट आहे 80-90चं, पण आपण आलो 100च्या स्पीडनं. चला तर मित्रांनो, आता हे सोलापुरात आलेलो आहे. सोलापुरामध्ये टेम्परेचर जास्त आहे ह्या टायमिंगला सुद्धा, संध्याकाळच्या 5 ते 6 वाजता आहेत. आणि विशेष म्हणजे पावसाचंही काही प्रमाणामध्ये वातावरण झालेलं आहे सोलापुरामध्ये. आणि ही गाडी आहे आज टाटा नेक्सॉन. गाडी आज खूप वेगळी आहे. तर मित्रांनो, टाटा नेक्सॉनचं मला काय आवडतं माहिती आहे का? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा रिव्हर्स पार्किंग कॅमेरा असेल तर तो मला खूप खूप आवडतो. मी तुम्हाला तो प्रॅक्टिकली सुद्धा दाखवतो. हे बघा, बघितला रिव्हर्स पार्किंग कॅमेरा. त्याच्यानंतर हा जो आहे ना टाटाचा लोगो आहे इथे स्टेअरिंगच्या मध्यवर्ती ठिकाणी. आणि हॉर्न बऱ्याच गाड्यांचं का नाही हॉर्न हिथं असतं, तर ते आता टाटा नेक्सॉनचं जे हॉर्न वाजतं ना ते हिथे आहे. हिथे खूप चांगली असं तंत्रज्ञान, खूप चांगली टेक्नॉलॉजी टाटाने काढलेली आहे. पहिल्यापेक्षा खूप सुंदर गाड्या आलेल्या आहेत त्या. आणि हे बटन दाबलं की गाडीची मागची डिकी उघडते, लक्षात घ्या. एवढं चांगलं तंत्रज्ञान अलीकडच्या काळामध्ये टाटाने काढलेलं आहे. भरपूर प्रमाणात सेफ्टी आहे. छत्रपती शिवाजी प्रशाला सोलापूर ह्या ठिकाणावर आहे मित्रांनो. आणि समोरचा जो रोड आहे तो सरळ डफरीन चौकाकडे जातो किंवा हुतात्मा स्मृती. तर मित्रांनो, सोलापुरामध्ये झाडी आहे काही भागामध्ये, तरीही टेम्परेचर सोलापूरचं जास्त असतं बरं का. 43-44 पर्यंत टेम्परेचर असतं सोलापूरचं. तर मित्रांनो, हे गोल्ड कलर लॅब हे फोटोचं दुकान आहे इथे. आणि एकेकाळी आम्ही इथे फोटो काढायला यायचो बघा, सोलापुरातलं प्रसिद्ध जुनं. हे सोलापुरातलं सिटी कॅनर आहे. इथे शॉपिंग वगैरे करायला लोक येतात.
ही नवी पेठ आहे इकडं. ही बारड लॉटरी सेंटर प्रसिद्ध सोलापुरातलं. तर मित्रांनो, हे सोलापुरातली समोर जे तुम्हाला दिसते ना, ते जुनी DCC bank आहे. आणि इकडं हे झाड वगैरे दिसतात ना, तिथे किल्ला आहे. बरीचशी लोक संध्याकाळच्या टायमिंगला इथे फिरायला येतात. आणि समोरच्या साईडला जे दिसतंय ते तुम्हाला तिथे पार्किंग आहे बघा सोलापूरचं. तर मित्रांनो, संध्याकाळचा टायमिंग आहे, आपण सोलापुरातच आहोत अजून. जरा फ्रेश वाटायला लागलं तोंडावर पाणी मारल्यामुळं. आता जरा थोडंसं केसावरनं थोडासा कांगवा फिरवूया म्हणजे झालं. परत गावाकडे जायचं आहे, हायवेवरनं ड्रायव्हिंग करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फ्रेश वाटलं पाहिजे. तर मित्रांनो, सोलापूर पुणे हायवे रोडवरचं जे निसर्ग हॉटेल आहे ना, त्या निसर्ग हॉटेलची इथे एक शाखा ओपन झालेली आहे सोलापुरामध्ये. आणि ते एकदा पेपरला मी वाचलेलं होतं. आणि स्वच्छता असेल, क्वालिटी असेल किंवा इतर सगळे विषय असतील तर हे हॉटेल सक्षम आहे बघा त्या बाबतीत. आणि ही टाटा नेक्सॉन कशी आपण पार्किंग केलेली आहे एकदा बघा, एका साईडला पार्किंग केलेली आहे. इतर कोणत्या गाड्यांना अडथळा येऊ नये अशा हिशोबामध्ये आपण पार्किंग केलेली आहे. मित्रांनो, आजचा सोलापुरातला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाईल. आणि कमेंट करून सुद्धा सांगा मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, सी you.